पनवेल विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांनी खारघर सेंट्रल पार्क तसेच खांदा कॉलनीमध्ये मॉर्निंग वॉकच्या अनुषंगाने नागरिकांशी संवाद साधला. आमदार प्रशांत ठाकूर यांनी नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली आहे. सर्व समाजातील व्यक्तींचा आणि त्यांचा अतूट नाते आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होऊन समर्थन मिळत आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, भाजपचे जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, खारघर अध्यक्ष प्रवीण पाटील, साजिद पटेल, संतोष शर्मा, विनोद खरत, गीता चौधरी, अभिषेक भोपी, मोतीलाल कोळी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या या सर्व कार्यक्रमाला सुरुवात करताना एक आमच्यासाठी अ, स्वर्गीय संजय गोपी कट्ट्यावरती इथे येत असताना एक थोडीशी दुःखाची गोष्ट आहे की आमचेच एक सहकारी आणि खरं तर ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या अ, संपूर्ण खांदा कॉलनी परिसरामध्ये आपल्या सोसायटीच्या कामाच्या माध्यमातून एक चांगला असा आदर्श घालून दिला, असे आमचे सहकारी काल काल रात्री तर ते त्यांचं विवेकजींचं निधन झालेलं आहे.
रात्री अकरा वाजता.
त्यामुळे एकीकडे ती एक दुःखाची किनार आहे, पण निवडणूक समोर तोंडावरती आलेली आहे आणि त्यामुळे त्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आपण सारी मंडळी गेली पंधरा सोळा वर्ष किमान आणि काही त्याच्यापेक्षा आधीपासून या परिसरामध्ये राहत असताना फिटनेसचा मंत्र जपतो आणि आपण आपला व्यायाम करत असतो, पण बऱ्याच वेळा आपल्या लक्षात येतं की आपल्याकडं बघून अनेक जण व्यायाम करण्याकडे किंवा आपलं आरोग्य चांगलं राखण्याच्याकडे कटाक्षाने लक्ष द्यायला लागतात आपल्याकडं पाहून. म्हणजे आपण कोणाकोणाचे तरी प्रेरणास्त्रोत असतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की आज इतकी वर्ष जर आपल्यापैकी अनेक मंडळी या ठिकाणी येऊन फिट राहण्याच्यासाठी प्रयत्न करताय, तर खांदा कॉलनीमधल्या अनेक लोकांच्यासाठी तुम्ही प्रेरणास्त्रोत आहात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्या पद्धतीनं आपण सगळेजण आनंदानं उत्साहानं वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम करत राहता, कोणी इथे स्वर्गीय संजय भोपी कट्ट्यावरती आहे, कोणी बॅडमिंटन खेळणारं आहे, कोणी नियमित चालणारं आहे, वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं क्रिकेट खेळणारे, मॅरेथॉनमध्ये धावणारे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांमध्ये आपण सगळेजण सहभागी होत राहता. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पनवेलची महापालिका झाल्यानंतर आपण प्रयत्न करतोय की हळूहळू महापालिकेच्या माध्यमातून सिडकोच्या सगळ्याच सेवा ताब्यामध्ये याव्यात. हळूहळू अशा पद्धतीने म्हणतोय की सिडकोचा स्पीड हळूहळू आहे, महापालिकेचा हळूहळू स्पीड नाही. पण महापालिकेकडे एकदा सेवा ताब्यात आल्या की त्या वेगानं झाल्या पाहिजे. इथं मी पाहिलं पनवेल महापालिकेचं नाव लिहिलंय, पण तेवढा जर ते डेपो सोडला तर महापालिकेच्या ताब्यात अजूनही गार्डन आलेलं नाही. ते जर आलं असतं तर हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं सुशोभित करता आलं असतं. आम्ही प्रयत्न या दृष्टिकोन केला, पण सिडकोच्या स्तरावरती कुठंतरी हाच कागद राहिला, तोच कागद राहिला, त्याच्यामुळे मी हे उरलंय. पण मी आपल्याला आश्वस्त करतो की येणाऱ्या वर्षभराच्या आतमध्ये अगदी फुल फ्लेज गार्डन, ज्याचा आपल्या सर्वांना अभिमान वाटेल, अशा पद्धतीचं गार्डन
वडाळे तलावाच्या धर्तीवर.
या ठिकाणी वडाळे तलावाच्या धर्तीवर, आता वडाळे तलाव बांधून झाले एक दीड एक दोन वर्ष, त्याच्यापेक्षा चांगलं या पद्धतीनं एक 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 आपल्या परिसरातली येणारी गार्डन ग्राउंड हे विकसित होत राहतील. आपण सर्व मंडळी जे आज आपल्या कुटुंबाला प्रेरणा देता, म्हणजे अनेक जणांच्या घरामधली मंडळी असतात, कुठं रोज जाता उठून असं म्हणणारे काही मंडळी असतात, तर त्यांना यावंसं वाटेल अशा पद्धतीचं काम या ठिकाणी उभं राहावं. वेगवेगळ्या पद्धतीनं विकासाची कामं आपण सगळ्या परिसरामध्ये करतोय. तुमच्या सगळ्यांच्या सूचना असतात, कधी त्या ठिकाणी तक्रारी असतात, त्या सगळ्यानंतर भाव आपला हाच असतो की आपल्या परिसरातला त्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्यात, हीच आपल्या सगळ्यांच्या मनातली संकल्पना असते. तर ती संकल्पना लक्षात घेऊन आम्ही सारी मंडळी काम करतोय.